नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही पण एक चांगल्या अशा गव्हर्नमेंट जॉबच्या शोधात आहात का? तर रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्यातर्फे सहा हजार एकशे ऐंशी जागांसाठी मेगा भरती निघाली आहे. महत्वाचं म्हणजे अप्लाय करणं सुरू झालं असून जर तुमचं वय अठरा ते तेहतीस वर्ष आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि कॅटेगरीनुसार वयामध्ये सूट देखील दिलेली आहे. जर तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. कोण कोण अप्लाय करू शकणार आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं, वयाची अट काय आहे, पोस्ट कोणकोणते आहे, चला तर बघूया डिटेलमध्ये. जसं की तुम्ही बघू शकता की रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड हे यांचं ऑफिशियल करिअर पेज आहे. महत्वाचं म्हणजे यांच्यातर्फे सहा हजार एकशे ऐंशी जागांसाठी बंपर भरती निघाली आहे. इथे तुम्ही बघू शकता ही यांची शॉर्ट नोटिफिकेशन आहे. इथे संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. जसं की दोन पोस्टसाठी ही भरती होणार आहे, टेक्निशियन ग्रेड वन आणि टेक्निशियन ग्रेड थ्री यासाठी ही भरती होणार आहे. पण ही पीडीएफ समजायला थोडीशी अवघड आहे, त्यामुळे मी तुम्हाला आपल्या मराठी भाषेत एकदम सोप्या शब्दामध्ये समजून सांगते. जसं की तुम्ही बघू शकता R R B technician recruitment दोन हजार पंचवीस साठी वॅकन्सी निघाली आहे. तर यासाठी दोन पोस्ट असणार आहे. जी पहिली पोस्ट आहे ती टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल, त्यासाठी एकशे ऐंशी जागा असणार आहे आणि जी दुसरी पोस्ट असणार आहे ती टेक्निशियन ग्रेड थ्री, त्यासाठी सहा हजार वॅकन्सी असणार आहे. म्हणजे टोटल सहा हजार एकशे ऐंशी जागांसाठी ही भरती असणार आहे. अठरा जून दोन हजार पंचवीस पासून तुम्ही अप्लाय करू शकता आणि अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही अठरा जुलै दोन हजार पंचवीस आहे. म्हणजे अजूनही तुमच्या हातात एक महिना अप्लाय करण्यासाठी आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता सॅलरी किती असणार आहे, तर पे लेवल सेवन नुसार इथे तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. जी पहिली पोस्ट आहे टेक्निशियन ग्रेड वन सिग्नलसाठी एकोणतीस हजार दोनशे रुपये एवढी तुम्हाला सॅलरी मिळणार आहे आणि जी टेक्निशियन ग्रेड थ्री जी पोस्ट आहे त्यासाठी तुम्हाला एकोणावीस हजार नऊशे एवढी सॅलरी मिळणार आहे. जरी ते सॅलरी कमी असेल पण ज्यांना गव्हर्नमेंट जॉब करायचा आहे त्यांच्यासाठी ही संधी खूप भारी आहे. तुम्ही नक्की यासाठी अप्लाय करा, कारण आत्ता जरी सॅलरी कमी असली तरी थोड्या दिवसांनी तुमची सॅलरी वाढेल. आता यासाठी वयोमर्यादा काय आहे, जी ग्रेड वन ची जी पोस्ट आहे त्यासाठी एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय अठरा ते तेहतीस वर्ष पाहिजे आणि जी टेक्निशियन ग्रेड थ्री जी पोस्ट आहे त्यासाठी एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय अठरा ते तीस वर्षापर्यंत पाहिजे. आता इथे राखीव प्रवर्गासाठी म्हणजे जसं की S C, S T, O B C, N C L, माजी सैनिक, पी डब्ल्यू बी डी यांच्यासाठी सवलत भारत सरकारच्या नियमानुसार लागू असेल.
जर तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं असेल तर हे यांचं ऑफिशियल होम पेज आहे. यावर तुम्ही इथे बघू शकता अप्लाय नाव दिलेलं आहे. जर तुम्ही याआधी इथे अप्लाय केलं नसेल तर क्रिएट अन अकाउंट करून तुम्ही तुमचं अकाउंट क्रिएट करून घ्या किंवा जर ऑलरेडी तुमचं यावर अकाउंट असेल तर तुम्ही डायरेक्ट साइन इन करून फॉर्म भरू शकणार आहात. आता मी तुम्हाला क्रिएट अन अकाउंट करून दाखवते. जसं की तुम्ही बघू शकता, सर्वात आधी तुम्हाला तुमची नॅशनॅलिटी जी की इंडियन आहे ते भरायचं आहे. त्यानंतर तुमची जे पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ती भरायची आहे. Full name, retype of full name, have you change your name, जर तुम्ही तुमचं नाव चेंज केलं असेल तर समजा लग्नानंतरचं नाव असेल, कोणाचं लग्नाआधीचं नाव असेल ते येस किंवा नो इथे क्लिक करायचंय. तुमची जी डेट ऑफ बर्थ आहे ती इथे लिहायची आहे. त्यानंतर retype of date of birth, कोणाकोणाचे आधार कार्डमध्ये डेट ऑफ बर्थ चुकीची असते त्यामुळे इथे जर तुमची डेट ऑफ बर्थ चुकली असेल इथे ती लिहायची आहे. त्यानंतर तुमचं जेंडर कोणतं आहे, मेल फिमेल जे असेल ते इथे लिहायचं आहे. त्यानंतर फादर्स नेम, तुमच्या वडिलांचं नाव, तुमच्या आईचं नाव, रिटाईप ऑफ मदर्स नेम, तुमचा ईमेल ॲड्रेस इथे लिहायचा आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो ईमेल I D टाकलाय त्यावर तुम्हाला ओ टी पी येईल किंवा जो मोबाईल नंबर टाकलाय त्यावर तुम्हाला ओ टी पी येईल. इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. जो तुमच्या मोबाईलमध्ये ओ टी पी आलाय तो इथे सबमिट करायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे आणि जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर ते इथे तुम्हाला क्लिअर करायचं आहे. आणि इथे तुम्हाला I confirm that I am eighteen years old or older इथे क्लिक करून सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे तुमचा, जो इथे तुम्हाला टाकायचा आहे. पासवर्ड कन्फर्म करायचा आहे आणि I am not रोबोटवर क्लिक करून तुम्हाला preview and create an account म्हणायचे. आता तुमचं इथे अकाउंट क्रिएट झाले. त्यानंतर तुम्ही अप्लाय नावच्या इथे ऑलरेडी have an account यावर क्लिक.